चला जेवण करूया.
तू करतोयस का काय बाहेर जायचंय?
I think बाहेरच जाऊया, थोडं इंडियन खाऊ आपण.
खरं सांगू का गौरव, त्याला ते इंडियन म्हणजे परत एकदा ते पनीर टिक्का मसाला आणि काय म्हणजे पनीर बटर मसाला बोर होत रे.
पंजाबी नको, आपण काहीतरी महाराष्ट्रीयन खाण्याचा प्रयत्न करू. पण इथे ऍक्च्युली मिळत नाही ना, इथे काहीच मिळत नाही.
मिळतंय. आपण आहोत कॅनरी वाफ लंडनला आणि तू म्हणतोय मराठी मिळत नाही. काय आवडतं तुला मराठी?
अं, लग्नाचे कुठलेही पदार्थ ऍक्च्युली, you know बटाट्याची भाजी, पुरी, अं, जलेबी असं काहीतरी खायला मिळालं तर आवडेल. पण मसाले भात असेल तर एकदमच आवडेल.
<laughs> मसाले भात. चल, चॅलेंज स्वीकारला तुझा.
ओके
तुला आत्ता मसाले भात खायला घालतो. वेळ लागेल जरा.
ओके ओके कनेरी वॉर्फमध्ये.
कॅनरी वार्फमध्ये तुझ्याच घरी मसाले भात. वेळ लागेल जरा, पण थोडा पेशन्स ठेव.
ओके,
पाच मिनिटं लागतील.
ठीक आहे, चालेल.
पाच मिनिटात मसाले भात होऊ शकतो.
मला तर नाही वाटत, पण बघू आता तुम्ही म्हणताय काय करताय बघू.
चल बघू, चल ये.
ओके, ठीक आहे. ओ Lele, काय चाललंय?
अरे भाऊ, तुला मसाले भात खायचा ना? जमाना बदललाय गौरव, हल्ली अशक्य काही नाही. आणि ही जी लेल्यांची पोतडी आहे याच्यातनं काही निघू शकतं. गंमत बघ फक्त. अळूची भाजी, मसाले भात. त्यामुळे फक्त मी गरम करणार आहे आणि सर्व करणार आहे. त्यामुळे मसाले भात, अळूची भाजी फक्त मी ओव्हन मध्ये टाकलेली आहे. दोन मिनिटं फक्त मी गरम करणार आहे आणि त्याच्यानंतर प्लेटमध्ये सर्व करणार आहे. बघू मित्राला काय वाटतं. दोन ते अडीच मिनिटं फक्त मी ओव्हन मध्ये ठेवलंय आणि आता आ गरम लागतंय.
सुनंदन, इतका मस्त वास येतोय, आता आणा.
आणतो आणतो, जरा धीर धर मित्रा. कॅनरी वाफ लंडनला तुझी इच्छा मी पूर्ण करतोय. मसाले भात आणि अळूची भाजी हे घे. असं म्हणू नको की लेल्यांच्या पोतडीत काही नसतं. <laughs>
खूपच छान आहे. लंडनमध्ये मसाले भात आणि आळूची भाजी फॅन्टॅस्टिक.
आ, तुला नाव सांगू शकत नाही, पुण्याचाच, तूही पुण्याचा, मी पुण्याचाच, पुण्याच्याच एका प्रतितेश ब्रँडनी हे केलेलं आहे, जे आता एंट्री टाकतायत. ऑलरेडी ते फूड इंडस्ट्रीमधले दादाच आहेत, पण आता हे रेडी टू ईटमध्ये ते एंट्री टाकतायत. त्यामुळे मित्रा एवढंच फक्त म्हणायचं असतं. एक मिनिट, Lele स्टाईलमध्ये एवढंच म्हणूया, अन्नदाता ह्यांच्या मायला.
सुखी भव.
<laughs>